या ठिकाणी करण्यात आलेला आहे, गिनीज बुकचा जो रेकॉर्ड करण्यात आलेला आहे, त्याच्या प्रमाणपत्र वितरण कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले आमचे सहकारी माननीय चंद्रकांत दादा पाटील, सन्माननीय मुरलीधरजी मोहोळ, सिद्धार्थजी शिरोळे, आपल्या भारत विकास परिषदेचे दत्ताजी चितळे, श्री सागरजी ढोले पाटील, श्री विनयजी खटावकर, श्री राजेंद्रजी जोग, श्री राजेशजी पांडे, श्री सुशीलजी जाधव, Guinness book of world रेकॉर्डचे ॲडज्युडिकेटर श्री स्वप्नील डांगरीकर, मिलिंद वेर्लेकर, या ठिकाणी उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की एका अत्यंत ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्याकरता मला या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलं. खरं म्हणजे गेल्या 2-3 वर्षामध्ये पुण्यामध्ये अनेक Guinness book of world record चे सर्टिफिकेट देण्याकरता मी आलेलो आहे. मी एक दिवस तर राजेश पांडे यांना म्हटलं की पुण्याकरता एक सेपरेट चॅप्टर कदाचित आपल्याला गिनीज बुकमध्ये तयार करावा लागेल. पण आजचा कार्यक्रम हा सगळ्यात खास आहे, हा सगळ्यात वेगळा आहे आणि हा सगळ्यात महत्वाचा आहे, हे मात्र आपण सगळ्यांनी अधोरेखित केलं पाहिजे. यापूर्वीचा आमच्या दिव्यांगांना कृत्रिम अवयव देण्याचा जो रेकॉर्ड होता तो 8 तासात 700 काही अशा प्रकारच्या दिव्यांगांना त्या ठिकाणी अशा प्रकारचे कृत्रिम अवयव दिले होते. भारत विकास परिषद आणि ढोले पाटील एज्युकेशन सोसायटी यांनी अतिशय मेहनत करून, अतिशय नियोजनबद्ध अशा प्रकारची व्यवस्था करून, अनेकांना ट्रेनिंग देऊन, अतिशय चांगल्या प्रकारच्या व्यवस्था उभ्या करून एक नवीन रेकॉर्ड तयार केला आणि 4 तास काही मिनिटांमध्ये 892 दिव्यांगांना त्या ठिकाणी कृत्रिम अवयव देण्यात आले आणि गिनीज बुकचा एक नवीन रेकॉर्ड तयार झाला. आज त्या रेकॉर्डच्या निमित्ताने त्याचं सर्टिफिकेट देखील आपण प्रदान केलेलं आहे आणि गिनीजचे जे अधिकारी या ठिकाणी आले आहेत त्यांनी अतिशय सुंदर याचं वर्णन केलं की अनेक वेळा गिनीजचे रेकॉर्ड हे PR activity म्हणून केले जातात, पण या कार्यक्रमामध्ये PR activity नाही आहे, तर सेवा हा भाव घेऊन हा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आला आणि म्हणून हे सर्टिफिकेट देखील अतिशय खास आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं भारत विकास परिषद आणि ढोले पाटील एज्युकेशन सोसायटी यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना सांगू इच्छितो की आम्हाला तुमचा अभिमान आहे, तुम्ही केलेल्या कार्याचा अभिमान आहे. आताच चितळे साहेबांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलं की ज्या विचार परिवारातनं ही संस्था काम करते आहे तो विचार हा सेवेचाच विचार आहे. सेवा है यज्ञ कुंड समिधा सम हम जले, ध्येय महासागर में सरित रूप हम मिले, लोक योग क्षेम ही राष्ट्र अभय गान हो, सेवारत व्यक्ती व्यक्ती कार्य काही प्राण हो, हे सांगणारी ही आमची विचार पद्धती आहे. त्यामुळे सेवेचाच विचार घेऊन जे काम करतात त्यांच्याकरता रेकॉर्ड हा बनवावा लागत नाही, तो त्यांच्या कामामध्ये एक विसावा असतो, त्यांच्या कामातलं ज्याला आपण एक स्टेशन म्हणू शकतो ते स्टेशन असतं, पण त्यांचा प्रवास हा कधीच थांबत नाही, तो प्रवास अखंड असतो. त्या अखंड प्रवासातला एक दिवस म्हणून आज आपण या दिवसाकडे पाहू शकतो. मला विश्वास आहे की रौप्य महोत्सवी वर्षी हा रेकॉर्ड आपण या ठिकाणी तयार केला, पण आपला रेकॉर्ड आपणच मोडणार आहात याबद्दल माझ्या मनात शंका नाही. सेवेची ही परंपरा भारतामध्ये अत्यंत जुनी आहे. आपल्याला माहिती आहे की आपली जी संस्कृती आहे या संस्कृतीमध्ये आणि पाश्चिमात्य संस्कृतीमधला जर मुख्य काही फरक असेल तर पाश्चिमात्य संस्कृती म्हणते सर्व्हायव्हल ऑफ the fittest, ज्याच्यात शक्ती आहे तो जगेल, जगण्याकरता संघर्ष करावा लागेल. पण आम्ही असं म्हणतो जो जन्माला आला आहे तो जगेल आणि समाज त्याला जगवेल. हा आमच्या विचारातला मूळ फरक आहे. आणि म्हणून समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला जगवण्याचा जी जबाबदारी ही समाजाची आहे आणि त्याचा मूल मंत्र हा सेवेचा आहे, हा विचार घेऊन आपण सगळे काम करत असतो. आणि म्हणूनच या सेवेच्या वाटेवर अशा प्रकारचं जे कार्य आज भारत विकास परिषदेच्या माध्यमातून चाललंय ते खरोखर अत्यंत चांगलं आहे.
सरकारने कितीही प्रयत्न केला तरीही अशा प्रकारचं जे आंदोलन असतं, अशा प्रकारची जी सेवा असते ती तेव्हाच पूर्ण होते ज्यावेळी सेवेला समर्पित स्वयंसेवी संघटना त्याच्यामध्ये सहभागी होतात आहे. विशेषतः आपण कायदे केले पण सरकारच अनेक ठिकाणी कायदे पाळत नाही, अशा प्रकारची अवस्था आहे. त्यामुळे आम्ही आता महाराष्ट्रामध्ये जे झालेले कायदे आहेत ते कायदे सरकारने किमान पाळले पाहिजेत याकरता आमच्या वेबसाईटपासून तर आमच्या ऑफिसेसपर्यंत सर्व ठिकाणी जी सुगमता असली पाहिजे ती सुगमता करायची सुरुवात केलेली आहे. मोठ्या प्रमाणात ते काम आमचं पूर्ण देखील होत आहे. आमच्या 100 दिवसाच्या टार्गेटमध्ये हे देखील एक टार्गेट आम्ही दिलं होतं की दिव्यांगांकरता सुगमता आपल्याला तयार करायची आहे. पण मला असं वाटतं की हे जे काही कार्य सरकार करू इच्छिते त्याच्यामध्ये भारत विकास परिषद असेल किंवा ढोले पाटील एज्युकेशन सोसायटी असतील, आपल्यासारख्या लोकांच्या सहभागामुळेच आपण दिव्यांगांच्या जीवनामध्ये निश्चितपणे एक चांगलं परिवर्तन करू शकू. आणि म्हणून तुमच्या पुढच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्ही जेव्हा पुढचा रेकॉर्ड कराल तेव्हाही मी त्या ठिकाणी निश्चितपणे येईल, कारण तुम्ही रेकॉर्ड करणार याबद्दल माझ्या मनात शंका नाही. आणि